निर्भीड बातम्यांचा बुलंद आवाज, महा चोवीस तास.
नमस्कार, महा चोवीस तास न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बातमी येते नांदेडच्या देगलूरमधून. कर्जमाफीच्या मागणीसाठी शेतकऱ्याने जिवंत समाधी घेण्यासाठी खोदला खड्डा. नांदेडच्या देगलूर तालुक्यातील हाळी येथील शेतकरी शंकर जाधव पाटील कर्जमाफीच्या मागणीसाठी जिवंत समाधी घेण्यावर ठाम आहेत. शेतकरी शेतकरी कर्जमाफीच्या मागणीसाठी शेतकऱ्याने जिवंत समाधी घेण्यासाठी आपल्या शेतात खड्डा खोदला आहे. नांदेडच्या देगलूर तालुक्यातील हाळी येथील शेतकरी शंकर जाधव पाटील असं या शेतकऱ्यांचं नाव आहे. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी सरकारने केली नाही तर येणाऱ्या तीन मार्च रोजी शंकर जाधव पाटील हे जिवंत समाधी घेणार आहेत. विधानसभा निवडणुकीदरम्यान महायुतीने शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्जमाफी करण्याची घोषणा केली होती. निवडणूक झाली आणि महायुतीने सरकार स्थापन केले. सरकार स्थापन होऊन जवळपास पाच महिने उलटले आहेत, परंतु महायुती सरकारने अद्याप शेतकऱ्यांची कर्जमाफी केली नाही. दरम्यान एकतीस मार्च पर्यंत शेतकऱ्यांनी कर्ज भरावे अशा सूचना राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शेतकऱ्यांना केल्या आहेत. त्यामुळे राज्य शासनाच्या विरोधात सध्या शेतकरी आता आक्रमक होताना दिसत आहेत. कर्ज भरण्यासाठी किडनी विकणे आहे अशा आशयाचे बॅनर वाशिम येथील एका शेतकऱ्याने आपल्या गळ्यात बांधून राज्य शासनाचा निषेध नोंदविला होता. त्यानंतर आता नांदेडच्या देगलूर तालुक्यातील हाळी या गावातील शंकर जाधव पाटील या शेतकऱ्याने कर्जमाफीच्या मागणीसाठी आपल्या शेतात जी जिवंत समाधी घेण्यासाठी खड्डा खोदला आहे. तीन मार्च रोजी शंकर जाधव पाटील हे जिवंत समाधी घेणार आहेत. जिवंत समाधी घेण्यावर ठाम असल्याचे शंकर जाधव पाटील या शेतकऱ्यांनी सोबत बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी. तर पाहूया शेतकरी काय म्हणाले. महा चोवीस तास न्यूजसाठी महेंद्र धोंगडे, देगलूर, नांदेड.
मी शंकर बापूराव जाधव हाळीकर, शेतकरी. मी माझ्या मागण्याबाबतीत मागे सहा महिन्याखाली ऑगस्टमध्ये सुद्धा शासनाला निवेदन देऊन सहा दिवसाचं उपोषण ग्रामपंचायत हाळीसमोर केलेलं होतो. त्यावेळी सुद्धा शासनाने असं काही विशेष लक्ष न देता माझ्या आमरण उपोषणाला थोडंफार प्रतिसाद दिला. एक थोडंसं रस्ता व्यवस्था तात्पुरता करून दिलेला आहे, पण बाकी गोष्टी माझ्या कुठल्याच मान्य झालेल्या नाहीत. नंतरही त्यावेळेस माझ्या तात्पुरत्या उपोषण सोडवण्यात त्यांनी मला भाग पडलं. त्यानंतर इलेक्शनमध्ये सरकारनं कर्जमाफीचा मुद्दा घेतला, कर्जमाफी शासनाला करू शेतकऱ्यांची असं आश्वासन दिलं, पण नंतर इलेक्शन झाल्यानंतर ते सत्तेवर आले, पण कर्जमाफीचा मुद्दा हा त्यांनी बाजूला ठेवत आहेत, हात वर करत आहेत की कर्जमाफी आम्ही करू शकत नाही आहे, सध्या शासन अडचणीमध्ये आहे आर्थिकदृष्ट्या, असे एक उडवाउडवीची उत्तरं देत आहेत. परवा अजित पवारांनी तर एकतीस मार्चपूर्वी सर्व शेतकऱ्यांनी आपले जुने कर्ज भरा तरच तुमचं भलं होईल असं सांगितलेलं आहे. त्यामुळे काही शेतकरी परेशान आहेत की आपण आता कसं करायचं, पैसा जर आपल्याकडे नाही, एकतीस डिसेंबर तारीख बी निघून गेलेली आहे, पैसा भरणं शक्य नाही, म्हणून एखादा शेतकरी जर आपलं कुठं गळाफास खिशात चिठ्ठी वगैरे ठेवून घेऊन आणि झाडाला फाशी घेतला किंवा जेल समाधी घेतला किंवा काही केला, आत्महत्या केला, तर त्याची रिस्पॉन्सिबिलिटी कोण घेणार आहे? याची रिस्पॉन्सिबिलिटी शासनाची आहे, पण शासन याची जिम्मेदारी घ्यायला तयार नाही आहे. शा कमीत कमी शेतकऱ्यांना त्यांनी आश्वासन दिलेलं आहे, त्याच्या बाबतीत मी थोडंसं त्यांना समाधानकारक उत्तर द्यायला पाहिजे की आम्ही चार महिन्यानंतर करू, सहा महिन्यानंतर करू, सध्या आम्ही तंगीमध्ये आहोत, आम्ही आश्वासन तर तुम्हाला दिलेलं आहे, पण सध्या आमच्याकडे उपलब्ध नाही पैशाची, थोडा वेळ द्या, त्यानंतर आम्ही करू, असं सांगायला पाहिजे. असं न सांगता एकतीस मार्चच्या पूर्वी तुम्ही जर कर्ज भरा असं म्हणत असाल तर काही शेतकरी आत्महत्या नक्कीच करतील, करून घेतील आणि अशा वेळेस शासन त्या त्या बाबतीमध्ये काय करणार आहे, त्यांची रिस्पॉन्सिबिलिटी त्यांना घेणार आहे का, हे त्यांच्या निदर्शनास आणून द्यायच्यासाठी मी माझं शासनाला लेखी निवेदन देऊन जिवंत समाधी घेण्याचा निर्णय घेतलेला आहे.